रविवारी आपण सगळेच काही ना काही स्पेशल घरामध्ये सगळे असतात म्हणून बनवतच असतो. तर आज मी बनवलेलं आहे गरमागरम पुरी आणि टेस्टी बटाटा करी. काय सांगू, शब्दात सांगू शकत नाही एवढं परफेक्ट कॉम्बिनेशन, पनीरपेक्षा भारी. फक्त काही मसाले, थोडा वेळ आणि तयार होते restaurant style baby potato curry. ही करी एकदा तुम्ही बनवली तर घरातली सगळ्याची तुमची फेवरेट होईल. इतकी स्वादिष्ट की हे भात आणि पोळी दोन्ही संपून जाईल, इतकी भारी भाजी लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. तर सगळ्यात अगोदर आता आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मल गव्हाचं पीठ आहे घरातलं, आपण जे चपात्या बनवतो तेच. आणि थोडंसं ओवा हातावर असं चांगलं चोळून घातलं की मग आता त्याचं चांगलं फ्लेवर येतं पुरीमध्ये. आणि कलोंजी घातलेली आहे पाव चमचा. त्याचबरोबर इथे मीठ घालायचं आणि थोडंसं पाव चमचा तेल घालायचं आणि मिक्स करून, जास्त पातळी नाही आणि जास्त घटीही नाही, पुरीचं पीठ आपण कसं मळतो त्याप्रमाणे चांगलं मळून घ्यायचं आहे. खूप छान. आणि असं काहीतरी संडे एखाद्या दिवशी बनवलं तर मग मुलं सुद्धा घरामध्ये छान पोटभर खातील आणि बाहेर जाण्याची थोडी आपल्याला म्हणजे गरजच भासणार नाही, इतकं भारी हे जेवण बनतं. तर असं चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता हे ठेवून टाकू आणि आता भाजीची तयारी करू. त्यासाठी इथे मी बेबी पोटॅटो घेतलेले आहेत, जवळपास हे अर्धा किलो असतील आणि स्वच्छ धुवून वरची साल सुद्धा काढून घेतलेले आहे. काट्यानं असं आपल्याला चांगले असं टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे ग्रेव्ही चांगली आतपर्यंत जाईल बटाट्यामध्ये, किंवा एक सीटी काढून घेतलं तरीही चालते. आता हे सगळे बटाटे मी असं टोचून घेतलेलं आहे चांगलं. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग त्या बटाट्यातलं पूर्ण पाणी काढायचं आणि ह्या गरम तेलामध्ये ते बटाटे घालायचं आणि मंद आचेवर आपल्याला चमच्यानं असं अधूनमधून परतत राहायचं आहे, बस, बाकी काही नाही. आता हे चांगलं आपल्याला 7 ते 8 मिनिट लागणार आहे, तर तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊ, म्हणजे मसाला. आता आपल्याला काय करायचं आहे, एक 2 ते 3 कांदे मी असे जास्त बारीक नाही, म्हणजे असं मोठे मोठेच लांबट किंवा एका कांद्यातून 7 ते 8 पीस केलं तरीही चालते, असे 3 कांदे घेतलेले आहे इथे मी. आणि त्याचबरोबर मधून मधून आपल्याला ना जे बटाटे आहेत त्याला सुद्धा आपल्याला बघायचं आहे, असं 1-2 वेळेस असं चमच्यानं फिरवलं की मग ते आपलं आपलं मऊ पडत असतात. आणि इकडे सगळे मी भाज्या सुद्धा चिरून घेतलेल्या आहे, जे की ग्रेव्ही मसाला बनवण्यासाठी. तर पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे छोटे तुकडे आणि त्याचबरोबर जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो पूर्ण कांदा घालायचा. हे 3 कांदे आहेत, असं मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे लांब साईजमध्ये, कसंही तुम्ही चिरून घेऊ शकता.
आणि त्याचबरोबर 1 इंच असं आलं होतं ते घातलेलं आहे चिरून आणि त्याचबरोबर टोमॅटो 3 टोमॅटो आहेत ते घातलेलं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. सुक्या लाल मिरच्या 3 ते 4 लांब असेल तर ते सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर इथे 2 इलायची आणि काळी मिरी सुद्धा घातले 4 ते 5 आणि 10 ते 15 काजू घातलेले आहेत. आता त्याचबरोबर हे टोमॅटो आणि कांदे लवकर मऊ पडावेत म्हणून मी इथे मीठ सुद्धा घातलेलं आहे. आता आपल्याला सगळं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एकीकडे मी हे बटाटे ठेवलेले आहेत आणि एकीकडे ही ग्रेव्ही बनवण्यासाठी म्हणजे काय लवकर होऊन जाईल. छान असं हे बटाटे सुद्धा खूप भारी लागतात असं केल्याने. झाकून ठेवायचं जेणेकरून लवकर होऊन जाईल. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर बघितल्यानंतर पूर्ण मऊ पडलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपले बटाटे सुद्धा पूर्ण छान तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे एक 70 to 80% असं पूर्ण शिजल्यासारखं झाले आहेत, मऊ पडलेले आहेत. तर ते आता ते सुद्धा प्लेटामध्ये काढून घ्यायचं. आणि आपला मसाला जो आहे ना तो थोडासा थंड झाल्यानंतर त्याच्यामधलं जे तमालपत्र होतं ते काढून घ्यायचं. आणि आता हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. लागलं तर 1-2 चमचे पाणी घालून चांगलं स्मूथ ह्याचं पेस्ट बनवायचं. जसं की मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे स्मूथ बनवलं की मग भाजीचं टेक्स्चर ना खूप भारी येईल. अशा प्रकारे मोठं बिलकुल ठेवायचं नाही. आता आपण जे बटाटे फ्राय करून ठेवलेली कढई होती त्याच कढईमध्ये थोडं तेल होतं, आणखी थोडं तेल घातले मी. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, चांगले हे तडतडले की मग थोडंसं ह्याच्यामध्ये हिंग घालायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये लगेच कलर छान येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली असेल तर घाला, नाही तर रेग्युलर सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर रेग्युलर जे आपण भाजीसाठी वापरतो तो 1 चमचा मिरची पावडर घातलेला आहे, कारण आपण लाल सुक्या मिरच्या, हिरव्या मिरच्या घातलेलं होतं. आणि जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ही मिरची पावडर करपू शकते. आता सगळं मिक्स करायचं चांगलं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखी थोडं मसाला होतो ना, थोडंसं पाणी घालायचं, जितकं पाणी हवं आहे तितकं पाणी घालून आपण आणखी ह्याच्यामध्ये घातलं. नंतर आता ह्याच्यामध्ये मी काही मसाले घालणार आहे, बेसिक मसाले, जसं की ह्याच्यामध्ये हळदी पावडर घालायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे ना किचन किंग मसाला घालणार आहे. तुमच्याकडे असेल तर घाला किंवा पनीर मसाला, कोणताही मसाला घातला तरीही चालते. आणि 1 चमचाभर साखर घातलेली आहे. एक पाव कप असं दही मी चांगलं असं फेटून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. त्याच कपानं थोडंसं पाणी, आणखी मला घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी. आता तुम्ही पातळ आणि घट्ट तुम्हाला जसं आवडते तसं तुम्ही करू शकता. थोडंसं आणखी तुम्हाला थोडं जर पातळ हवं असेल तर तुम्ही आणखी थोडं पातळ सुद्धा करू शकता पाणी घालून. आता चांगलं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला असं मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याला छान असं मसाला पूर्ण शिजल्यानंतर आपण जे बटाटे ठेवलेले होतो फ्राय करून ते बटाटे घालायचं आणि हे सुद्धा चांगलं बटाट्यामध्ये हे मसाला जाईपर्यंत मिक्स करायचं. म्हणजे 1-2 ते 4 मिनिट ठेवलं की मग ते पूर्ण आणखी बटाटे अगोदरच आपले बटाटे ना चांगले मऊ झालेले आहेत, आणखी थोडा वेळ ठेवलं की मग मस्त जे ही ग्रेव्ही आहे ना आपण बटाट्याला जसं टोचून घेतलेलं होतं, फ्राय केलं, त्यानंतर ना ही ग्रेव्ही थोडा वेळ शिजल्यानंतर आतमध्ये जाईल, म्हणजे छान असं मुरल्यासारखं होईल आणि भाजी खूप भारी लागते. भाजी रेडी आहे. पीठसुद्धा खूप छान मऊ झालेलं होतं आपली भाजी बनेपर्यंत. मस्त असं पुऱ्या लाटून घ्यायचं, तुम्हाला जितके मोठे छोटे किती हवे तसे पुऱ्या लाटून घ्यायचं आणि आपल्याला मस्त एकच वेळेस मी 3 ते 4 पुऱ्या लाटून घेतले आणि लगेच तळून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं होतं. इतकं भारी लागतं. ह्याच्यासोबत तुम्ही चपात्या सुद्धा बनवू शकता, नान बनवू शकता, असं नाही की पुऱ्याच बनवलं पाहिजे. गरम गरम भातासोबत सुद्धा ही भाजी खूप भारी लागते. तर पूर्ण पुऱ्या सुद्धा मी तळून घेतलेले होते. ताट वाढून घेते, सगळ्यांना भुका लागलेले होते. आता मस्त ह्याच्यासोबत कांदा, लिंबू आणि इतकी भारी म्हणजे थोडंसं भात गरम गरम घेतलं की आणि पूर्ण असं मऊसूद झालेले होते. पुऱ्यासुद्धा खूप भारी झालेले होते, मऊ छान असं टेस्टी. ह्याच्यामध्ये ओवा वगैरे घातलेलं होतं ना, खूप भारी झालेले होते. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.